News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
संग्राम भैय्यांची मोठी घोषणा. महात्मा फुले पुण्यतिथीला संग्राम जगतापांचा मोठा निर्णय, शहरात खळबळ. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज अहिल्यानगरमध्ये एक वेगळा क्षण पाहायला मिळाला. कारण थेट आमदार संग्राम भैया जगताप स्वतःहून पुढे राहून फुले विचारांना अभिवादन करताना दिसले आणि संपूर्ण परिसरात सामाजिक न्यायाचा संदेश पुन्हा एकदा घुमला. माळीवाडा परिसरातील महात्मा ज्योतिबा व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार संग्राम भैयांनी स्पष्ट सांगितले, फुले विचार म्हणजे समाजाला दिलेली नवी दिशा आणि त्याच विचारांची परंपरा पुढे नेणं ही खरी आदरांजली आहे. यावेळी एक मोठी घोषणा करण्यात आली. अहिल्यानगरातील माळीवाडा परिसरात महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त पूर्णाकृती पुतळा लवकरच उभारला जाणार या घोषणेने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. फुले पारण्याचा वारसा आता शहरात अधिक दृश्यमान होणार आहे. कार्यक्रमात प्राध्यापक माणिकराव विधाते, कुमारसिंह वाकळे, किशोर डागवारे, अनिल बोरुडे, बाळासाहेब भुजबळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. फुले विचार आजही परिवर्तनाची धार कायम ठेवत आहेत आणि आता या स्मारकामुळे त्या विचारांची ज्योत आणखी तेजस्वी होणार हीच अपेक्षा. पुढील हालचालींकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज एकशे पस्तीसावी महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज अहिल्यानगर शहरामध्ये माळीवाडा परिसरामध्ये जो पुतळा आहे त्या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी या महाराष्ट्राला नाही, देशाला नाही तर जगाला एक चांगल्या प्रकारे शिक्षणाचा विचार दिला आणि त्या माध्यमातून एक स्त्री शिक्षणाकरता एक फार मोठी चळवळ महात्मा ज्योतिबा फुलेंनी उभा केली. त्याच्यातनं सावित्रीबाई फुले यांना शिक्षण देऊन अनेक महिलांना त्यांच्यानंतर शिक्षण मिळावं आणि म्हणून कुठेतरी आज महिलांच्या बाबतीमध्ये एक वेगळा स्त्री पुरुष समानतेचा एक जो काही न्याय मिळाला त्याचे जनक फक्त आणि फक्त महात्मा ज्योतिबा फुलेच आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव देखील ही साजरी केली पाहिजे आणि त्यांची जयंतीची सुरुवात करणारे हे देखील याचे देखील जनक हे महात्मा ज्योतिबा फुले आहेत. म्हणून अशा एक महामानवाला आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न आलेला आहे. लवकरच या ठिकाणी आपल्याला पूर्णकृती पुतळा देखील उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे की शहराच्या वैभवामध्ये एक चांगल्या प्रकारची भर ही त्या माध्यमातून देखील पडणार आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.